नांदेडच्या नायगाव येथे भाजपच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या कृतीचा निषेध करण्यात आला. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात घोषणाबाजी करून रोष व्यक्त करण्यात आला आहे. भाजपच्या वतीने शहरातील हेडगेवार चौकात हे आंदोलन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही शिकवण दिली. त्यांचा फोटो फाडून आव्हाड यांनी अपमान केला आहे. भाजप हे खपवून घेणार नाही असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. शहराध्यक्ष माधव पाटील कल्याण यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजप तालुकाध्यक्ष दत्ता ढगे, ज्येष्ठ नेते देवीदास बोमनाळे, गंगाधर कल्याण, बाबासाहेब हंबर्डे, शिवाजी पाटील पळसगावकर, प्रकाश हेंडगे, डॉक्टर शिवाजी कागडे, महिला शहराध्यक्ष पल्लवी वडजे, राहुल शिंदे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
राष्ट्रवादी शरदचंद्र गटाचे, शरदचंद्र पवार ह्या गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी न्याय, समता, बंधुता अशी शिकवण देणारे भारताचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून अवमान केल्यामुळे आम्ही नायगाव येथे भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. ज्या महामानवांनी भारत देशाला प्रत्येकाला समान अधिकार दिला, माणुसकीचे मंत्र शिकवले, मंत्र सांगितले, त्याच महामानवाचा जाणून बुजून का होईना, कळत न कळत का होईना त्यांनी अपमान केल्यामुळे आम्ही ह्या गोष्टीतनं जाहीर.
Tanaji Shegaonkar, Star Maharashtra News, Nanded.